आपल्या समाजात अधिकारी कुठलंच नाही अजून, शिक्षक कुठलंच नाही. का तर पहिल्यापासूनच आमच्या आईबापापासूनच मागून भीक मागून खाण्याची परंपरा चालत आलेली आहे.
कुठे खेळ करायला गेलं तरी पण खेळ करू देत नाही. आता TV निघाली, LCD निघाली म्हणून ती काय सुद्धा होणार त्याला. कुठेच काय खेळ सुद्धा केलं तर कोण रुपया सुद्धा देणार नाही.
OBCमध्ये येते आहो तरी पण आम्हाला अजून कुठलीच काय योजना त्या लाभ नाही मिळालेला.
आरक्षणाविषयी काय माहिती आहे का?
आरक्षणाविषयी काय आम्हाला काय त्याच्यातलं माहितीच नाही. आरक्षणाविषयी ते काय OBCमधलं कायच कागदपत्र आमच्याकडे काय सुद्धा नाही बघ.
जातीची दाखलं केली पुरुषीचं तरी पण अजून पतूर मिळालेलं नाही.
मेलेलं आहे त्याच्यावरच दुसरं मड ते पुरावं लागतं आम्हाला. जागाच आम्हाला मसनभूमीच दिली नाही आम्हाला, आणि राहायला जागा नाही तर मसनभूमी कुठली देणार आहे आम्हाला? आणि
26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाला संविधान लागू झालं आणि तेव्हापासून संविधानानुसार कारभार सुरू आहे. या देशातील प्रत्येक नागरिकाला संविधानाने समान हक्क आणि अधिकार दिले, परंतु या देशात असाही समाज घटक आहे की जो हजारो वर्षापासून भटकंती जीवन जगत होता आणि संविधान लागू झाल्यानंतर त्याची काय परिस्थिती आहे, त्याला हक्क अधिकार मिळाले का, हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत भटक्या जमातीतील डोंबारी समाजाचे लोक आहेत जे की गेल्या अनेक वर्षापासून भटकंती करून जीवन जगत आहेत. आणि हा जो प्रवर्ग आहे, जो डोंबारी समाज आहे, तो OBCमध्ये येतो. नेमकं त्याला आरक्षणाचा लाभ मिळाला का हे देखील आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल प्रकाश, आपल्याला आरक्षणाबद्दल काय माहिती आहे का?
नाही नाही सर, कुठलं झालं नाही ते अजून.
आरक्षण म्हणजे काय हे माहीत आहे का?
नाही माहीत नाही.
जो maratha समाज आणि OBC समाज, OBC बांधव आहेत, त्यांच्यात सध्या आरक्षणावरून मोठा वाद सुरू आहे. तुम्ही कुठल्या प्रवर्गात येत आहे? OBCमध्ये येत आहे का आणखीन कुठल्या प्रवर्गात आहेत?
OBCमध्ये येते आहो तरी पण आम्हाला अजून कुठलीच काय योजना त्या लाभ नाही मिळालेला.
किती अधिकारी आहेत, किती आपल्या समाजात शिकलेले लोक आहेत?
आपल्या समाजात अधिकारी कुठलंच नाही अजून, शिक्षक कुठलंच नाही. का तर पहिल्यापासूनच आमच्या आईबापापासूनच मागून भीक मागून खाण्याची परंपरा चालत आलेली आहे. आता तरी पण भीक दे नाही दे, लॉकडाऊनमुळं भीक दे नाहीतमुळं लोक भिवून आता कामधंदा करून खातात. आता कुठलीच योजना नाही ती.
जे काय जागा असेल किंवा इतर कागदपत्र आहेत त्याचे ते मिळालेत का?
कागदपत्र काय लोकांना आहे ते रेशन कार्ड, काय लोकांना रेशन कार्ड नाही ती, काय लोकांना आधार कार्ड आहे ती, काय लोकांना आधार कार्ड नाही ती, निम्याच्या निम्या लोकांना आधार कार्ड नाही ती. कुठलीच ही कागदपत्र सुद्धा निम्या लोकांना नाही ती.
जातीचे दाखले मिळालेत का सगळ्यात?
जातीचे दाखलं केली पुरुषीचं तरी पण अजून पत्र मिळालेले नाही. आता पत्र तर मिळालेले नाही. झाले म्हणते तर साहेब, तर मग अजून मिळालेले नाही ते.
जातीचा दाखला नसल्यामुळे काय तुमच्या मुलांना शैक्षणिक अडचणी आल्या?
जातीचं दाखल्या नसल्यामुळं हे सर म्हणते तर शाळा जर बसवली तरी पण हे आणा ते आणा, त्यांना पुरावाच काही नाही म्हणल्यानंतर कुठनं आणायची त्यांनी? मग ती अनपढ लोक बाहेर आमची जी आहे ती काय मागं राहिलेली आहेत की कागदपत्र वाचूनच मागं राहिलेली आहेत.
आपल्यासोबत आणखीन काही लोक आहेत, काय सांगाल आरक्षणाविषयी काय माहिती आहे का?
आरक्षणाविषयी काय आम्हाला काय त्याच्यातलं माहितीच नाही. आरक्षणाविषयी ते काय.
आता जे obc बांधव आहेत आणि maratha समाज आहेत त्यांच्यात वाद सुरू आहे मोठ्या प्रमाणात की OBCमधून आम्हाला आरक्षण देण्यात यावं अशी maratha समाजाची मागणी आहे. तर तुम्ही obc प्रवर्गात येतात, त्याबद्दल काय सांगाल? तुमच्याकडे कागदपत्र आहेत?
OBCमधलं कायच कागदपत्र आमच्याकडे काय सुद्धा नाही बघ. कागदपत्र कायच आम्हाला पहिलं आमचं आई वडील खेळ करत फिरत होतं, ह्या गावाहून त्या गावानं, त्या गावानं ह्या गावानं. आज 45 वर्ष झाले ह्या कोळेगावावर येथे येऊन. जगदीश पाटीलने आम्हाला राहायला जागा 5 एकर म्हणून दिली. तिथून जे मजुरी करून कागद दिलेले त्यांचे सह्याचं होतं ते गावातल्या लोकांना हडपला की मोहोळमधून तिथे त्या कचेरीतून तिथून हडपला, तर ती पुरावाचा कागद आमच्यापाशी मिळालाच नाही. आणि तर
ज्या काय शासनाच्या योजना आहेत, घरकुल योजना असेल किंवा ज्या समाजासाठी तुमच्या मशानभूमी आवश्यकता आहे ते आहे का सध्या?
आता मसनभूमी आमचं माणसं वारलं तर शिवाजी देशमुख होता तेव्हा थोडी जागा दिली ती खाली, तेव्हा ते आता मेलेले आहेत त्याच्यावरच दुसरं मड ते पुरावं लागतं आम्हाला. जागाच आम्हाला मसनभूमीच दिली नाही आम्हाला. आणि राहायला जागा नाही तर मसनभूमी कुठली देणार आहे आम्हाला? आणि त्यांच्यासाठी आम्ही मग परत नाही केलता तर मसनभूमी नाही. देवाला आमचं देव आहे, त्या देवाला छतसाठी आम्ही केलं, छताचे मागणे केले, हे केलं, तर कोणी आमदार खासदारनं कोणी बघितलं नाही. मतापुरतं तेवढं गोड बोलतं ना, मत आमच्याकडून घेऊन जातं ना, परत आमच्याकडे काहीच लक्ष करत नाही.
आजपर्यंत तुम्ही या गावात 40-45 वर्षे राहताय, मग तुमच्या समाजाचा एखादा ग्रामपंचायत सदस्य वगैरे झालाय?
नाही आणि काय आम शिक्षणच नाही तर ग्रामपंचायत सदस्य कसं होणार? कोणच आमच्याकडे लक्ष देत नाही.
आपल्यासोबत या समाजातील काही महिला देखील आहेत. काय तुम्हाला समस्या जाणवत आहेत तरी तुम्ही एक इथं राहताय एवढ्या वर्षापासून?
आम्ही बरेच वर्षांनी राहतो, असं जागा बी दिली ना, निम्म जागा तिने डवरण बी नेलं आमची ना. आम्हाला त्याच्यातलं येते मग टाकून नेते पैसे, ते मतन हे घेते आणि निघून जाते. घरकुल येते, घरकुल बी आमचं नावावर नाही. हाय तुमचं नाव म्हणते आणि ते कागदाचं दुसरं नावावर करते. आम्ही इतकी वर्ष झालं लग्न होऊन, माझं 4 पोरं झालं तर आमचं नावावर काय अजून काय नाही. आणि जागाचं बी हे पुरावा बिरावा अजिबात काहीच नाही आमच्याकडं.
आणि पाणीचं बी आम्ही पाणीचं सांगितलं होतं गरम पंच म्हणून, ते आमचं म्हणून हापसा पाडलं होतं.
पाणी
त्याने काय म्हणलं, पाणी तुमचं नाही म्हणून डवरे लोक बी पाणी भरून देणार आम्हाला हापशाचं पाणी बी. मग काय करता, पैसे आमचं आम्ही पट्टी करता, पैसे जर त्याच्याकडे नसलं कर्ज काढताना आम्ही ते बरं पाडलं बघ, त्याच्यात बी काय नाही येतं, लोकांना टाली वाजवते निघून जाते. आणि त्याच्यात काय झालं मग ते भरपाई आमच्याकडे त्यांच्याकडे द्यावं लागतं, तसं होतंय.
आता इथं गटारीची सुविधा वगैरे आहे का? लाईटची सुविधा आहे का?
लाईटचं सोय नाही, पाणीचं सोय नाही, कशाचं सोय नाही आम्हाला अजिबात नाही.
गटाराची नाही, रस्त्याची सुविधा
सांगताना मत टाकायला येतं मला, रस्त्याचं याचं सोय करतं मला, हा करता तुम्ही मत टाका म्हणता, मत टाकल्यावर परत कोणीच येऊन नाही इकडे बघत नाही अजिबात, नुसतं डोक्यावर हात फिरवत आणि निघून जातं बघ.
आरक्षणाविषयी काय माहिती आहे का?
नाही.
आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत, तरुण पण आहेत. काय सांगाल, कसं जीवन जगताय आता एकतर बदलत्या काळानुसार?
आता दुष्काळ पडल्यासारखंच वाटायला लागलं, आता कायच वाटाणा झालं, आता कायच करावा, काय कुठं कामाला नाही, धंदा नाही, काय सुद्धा नाही आता.
तर पूर्वी आपले जे पूर्वज होते ते गावोगावी फिरून उदरनिर्वाह पोट भरत होते. आता या खेळावर काय परिणाम झाला तरी?
कायच नाही आता परिणाम. आता काय कुठे खेळ करायला गेलं तरी पण खेळ करू देत नाही. आता TV निघाली, LCD निघाली म्हणून ती काय सुद्धा होणार झालं. कुठेच काय खेळ सुद्धा केलं तर कोण रुपया सुद्धा देणार नाही.
तरी 4 दिवस काम करताना परत हे करते, पैसे बी देत नाही.
हा,
4 दिवस काम करते, बाजार बिजार नाही का नाही, मग ते पैसे नाही द्यायला काम केलं, मग एक दिवस जाते मागून खाते. रेशन बी घ्यायला गेलं की रेशन भेटते 4 दिवसानं, रेशन महिना महिन्यानं म्हणते, आणि ते रेशनला अंगठं बसत नाही म्हणल्यावर ते रेशन भेटत नाही आम्हाला, असं होतंय. कधी बी रेशन भेटते एक महिन्याला, अंगठं बसत नाही. आता कामधंदा करणार, 4 दिवस काम करणार म्हणजे ते अंगठं कुठून बसणार आमचं, ते काय अंगठं बसत नाही काय नाही म्हणून एक महिन्याचं रेशन देते, एक महिन्याचं रेशन देत नाही. तरी आम्ही मागून बिगून खातो. काय लोक काय म्हणतात, तुम्ही चांगला पाय मोडलेला आहे, काय पाय हातपाय मोडला आहे, आणलं बिनलं आहे, मागून खाते, काम करून देणार. 4 दिवस काम करता, ते ठेकेदार म्हणणार माझं हे नडलं ते नडलं म्हणून कोणी पैसे देत नाही. असं मग 2 दिवस मागून खाते, ते बी म्हणते तुम्ही काम करता धंदा करता, एक पैसे ठेकेदार देते म्हणणार, कोण म्हणतं नाही पैसे म्हणल्यावर ते असंच बसावं लागतं हप्ता 2-2 हप्ता, महिना महिना काम केलं खुरपायचं, त्याने तर पैसे द्यायला नाही आम्हाला. पोरं दुखणं सुखणं आलं मग आम्ही कुठून बघा कर्ज बिर्ज काढणार आणि तेच पोरला दवाखान्यात, ते मग ते कर्जावर कर्ज कर्जावर कर्ज वाढत जाते. आणि असं बी रेशन मग टाकायला आला का रस्ता बनवून देता, तुम्हाला घरकुल काढून देता, तुम्हाला लाईटची सोय करून देता. आम्ही इथं येऊन माझं 4 पोरं झालं, आता पोरं आता 6वीला 7वीला, आता तर अजून काय सोय केली नाही आमची, अजिबात नाही, काय सोय केली नाही अजून आमचं.
जातीचा दाखला मिळाला का मुलांना? मग शिक्षणासाठी अडचणी काय आल्या का?
ती काय म्हणते हे आणा, ती कागद आणा, हे कागद आणा म्हणतं. आम्हाला काय माहित आहे का, आम्ही अडाणी आहे. ते का पहिलं मागून बिगून खात होतं म्हणून काय वाटत नव्हतं. आता पोरे शाळेला शिकायचं हे शिकायचं म्हणलं तिला काय कागद बिगद आता कुठं जावं लागतं, ह्यांच्या गेड गेलं 100 रुपये द्या, 200 रुपये द्या, मग ते काय मग होणार का आमचं? हा महिन्याने 2 महिन्याने जावं लागतं, हलपटा घालून यावं लागतं, जावं लागतं, पैसे द्या म्हणणार, तिला पैसे द्यायला का हा 2 दिवसांनी या असं म्हणते ती.
आपण जर बघितलं तर हा dombari samaj वर्षानुवर्षे भटकंती करून जीवन जगणारा होता, परंतु बदलत्या काळानुसार या dombari खेळावर देखील बदल झालेला आहे आणि लोकांनी या dombari खेळाकडे पाठ फिरवले असल्यामुळे या समाजाच्या उन्नतीच्या किंवा जीवन जगण्यावर देखील परिणाम झालेला आहे. आणि या समाजाला आपल्याला आरक्षण आहे किंवा त्याच्याविषयी जास्त प्रमाणात माहिती नाही. हा समाज गावोगावी फिरत असल्यामुळे त्याच्या नोंदी देखील कुठे आढळत नाहीत, परंतु प्रशासनाने यांच्या ज्या काय समस्या आहेत त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.